नमस्कार मित्रांनो, मी Vinod Mane. आज आपण कोरेगाव तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि माझे मित्र बुवा जाधव यांनी केरनची टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांच्या शेतीमध्ये काय अनुभव आला ते त्यांच्याकडूनच आपण समजून घेऊया. सोबत आपले लोणंद शॉपी संजय शिंदे साहेबसुद्धा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर KARYON Technology आपण गुलाबासाठी वापरली, काय फायदे तुम्हाला जाणवले?
KARYON Technology वापरल्यापासून बागा माझ्याबरोबरच्या ज्या सगळ्या काय आहेत त्या बागामध्ये आणि आपल्या बागामध्ये अक्षी जमीन आसमानचा फरक आहे.
हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ती जमीन आसमानचा फरक म्हणजे काय तो सांगतो आता. तर आपली बाग जशी KARYON Technology वापरतोय तशी बाग ॲव्हरेजला वाढतच गेली. 15 दिवसाच्या फरकात खालीवर होतं ते झालेलं नाही आपल्यात. आपली बाग 20 किलोवरून 25 किलो गेली, 25 किलोवरून 30 किलो गेली, 30 किलोवरून 35वर गेली, 38वर गेली, 40वर गेली आणि आज 50 किलोवरती बाग आहे आणि क्षेत्र आहे 9.25 गुंठे.
म्हणजे एकंदरीत KARYON Technology वापरून तुम्हाला फायदा झाला आहे.
भरपूर फायदा बी झालेला आहे आणि KARYON Technology वापरून मी परिपूर्ण समाधानी आहे.
धन्यवाद साहेब.